राज्यातील पावसाचा खंड कधी संपणार? शेतकऱ्यांची पेरणी केव्हा होणार? काय सांगतोय हवामान खात्याचा अंदाज? सध्या मान्सून वारे मंदावले असून याचा थेट परिणाम राज्यातील पावसावर झालाय. मृग नक्षत्राच्या सुरुवातीला राज्यातील बहुतांश भागात पावसाने हजेरी लावल्यानंतर मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र पावसाने हुलकावणी दिल्याचं चित्र आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत पुन्हा भर पडतीये. नेमकी शेतकऱ्यांची पेरणी केव्हा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जातोय. यावर आजच हवामान खात्याकडून आनंदाची बातमी देण्यात आली आहे. राज्यातील मंदावलेला पाऊस लवकरच वेग धरणार असल्याचं भारतीय हवामान विभागानं सांगितलंय. जवळपास 21 जून पासून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाला पोषक वातावरण तयार होईल. यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्यासाठी 25 ते 26 जूनची वाट पाहावी लागेल. 21 तारखेला सूर्याचा आर्द्रा नक्षत्रात प्रवेश होतोय. एकंदर 21 तारखेच्या दरम्यान राज्याच्या किनारी भागात पावसाला पोषक वातावरण राहील. तर जूनच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरातील मान्सूनची दुसरी शाखा सक्रिय होणार असून एकंदर राज्यात सर्वत्र चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. या आठवड्यात राज्यात मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील.